सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत आहेत. फुल्ल थापा मारणारे मुख्यमंत्री आहेत. आमदारांना अशी भाषा शोभत नाही. आमच्या नेत्यावर टीका करताना थोडंफार भान ठेवावं. पत्रकार बैठकीमध्ये शिवशाहू आघाडीचं टीकास्त्र. महानगरपालिका निवडणूक प्रचाराच्या निमित्तानं उद्या शहरामध्ये मुख्यमंत्री येत आहेत. यावेळी ते पुन्हा शहराच्या पाणी प्रश्नावर आणि सुळकूड योजनेवर खोटी आश्वासनं देऊन जनतेला भुरळ पाडण्याचा नेहमीचा पवित्रा घेण्याची शक्यता आहे. वस्तुतः देवेंद्रजी फडणवीस विधानसभा निवडणुकीपासून तीन वेळा इचलकरंजी शहरात येऊन गेले आणि प्रत्येक वेळी शहराच्या पाणी प्रश्नावर खोटं आश्वासन देऊन गेले. तोच प्रकार उद्याच्या प्रचार दौऱ्यात होण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा खोटं आश्वासन देऊन इचलकरंजी वासियांची मतं घ्यायची आणि सत्ता आल्यानंतर या प्रश्नावर सोयीस्कर मौन पाळायचं, हा प्रकार शहरवासियांना चांगलाच माहीत आहे. मुख्यमंत्र्यांना आश्वासन द्यायचं असेल तर ती कोणती योजना राबवणार, कुठून पाणी देणार, किती काळात या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार याबाबतचा ठोस कार्यक्रम त्यांनी जाहीर करणं आवश्यक आहे. अन्यथा मुख्यमंत्र्यांचं आश्वासन म्हणजे लबाडा घरचं आवतन आहे, असाच विचार शहरवासीय करतील. आमदारांनी आमच्या नेत्यावर बोलताना जरा तरी भान ठेवावं. पाणी कोण देणार हे जनतेला माहीत आहे. आजी माजी आमदारांनी पाण्याचा खेळ करून ठेवलाय असा आरोप शशांक बावस्कर यांनी केलाय. आमदारांना ही भाषा शोभत नाही. इचलकरंजी शहर हे वस्त्रनगरी म्हणून आपण ओळखतो. या शहराची बर्बादी आमदारांनी केली आहे. गेल्या एक वर्षापासून काहीही निधी आणला नाही. फक्त ऑनलाईन उद्घाटन करणं याशिवाय त्यांनी काहीही केलं नाही असा आरोप सागर चाळके यांनी केलाय. या पत्रकार बैठकीला सागर चाळके, मदन कारंडे, शशांक बावचकर, सदाशिव मलाबादे यांसह शिवशाहू आघाडीचे नेते उपस्थित होते.